नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MPSC combine 2025 ची जाहिरात येणार आहे. त्याबद्दल बरेचसे व्हिडिओ मी घेतलेले, सांगितलं पण आहे, पण ह्या व्हिडिओमध्ये अजून थोडं अपडेट मी तुम्हाला करून देतो. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत STI, ASO आणि SRच्या रिक्त जागा किती आहे आणि किती जागांसाठी या पदांसाठी जाहिरात येऊ शकते. सो तयारी करायला अजून मजा येणार आहे आणि ॲड येणार आहे 15 जुलैला, एक्झाम होणार आहे 9 नोव्हेंबरला. कालावधी फक्त 5 महिने आणि या 5 महिन्यात तुम्हाला जर तयारी करायची असेल तर इग्नाइट अकॅडमीचा कोर्स लगेच जॉईन करा. मी तुम्हाला गॅरंटी देतो, मी तुम्हाला कॉन्फिडंटली सांगतो की ह्या कोर्समुळे तुमचा स्कोर वाढणार आहे आणि ह्या कोर्समुळे तुम्ही पुढच्या टप्प्यावर म्हणजे मेन्सला जाणार आणि ह्याच कोर्समुळे तुम्ही फायनलमध्ये पण येणार आहात. तर मला सर कसं, तर यासाठी आमची जी टीम तुम्हाला गाईड करते बघा प्रिलिमला, आता बॅच दोन्ही पण आहे आपल्याकडे अवेलेबल, प्रिलिमची पण बॅच आहे, मेन्सची बॅच आहे. कोणती घ्यावा असं तुम्ही मला विचाराल तर मी तुम्हाला सजेस्ट करेल तुम्ही डायरेक्ट पूर्व प्लस मुख्य एकत्रित अशी 6999 प्लस GSTची बॅच घ्या. याची फी तुम्हाला 5999 प्लस GST 1000 रुपये इथे फक्त जास्त आहे, मराठी इंग्लिश जास्त वाढून मिळतोय तुम्हाला. सो ही बॅच जॉईन करा. ह्या बॅचमध्ये जी टीम तुम्हाला टीच करणार आहे ही टीच महाराष्ट्रातली सर्वोत्तम टीम आहे. ही टीम तुम्हाला प्रत्येक विषय अगदी त्या डेप्थपर्यंत शिकवणार ज्या डेप्थपर्यंत MPSC विचार करते. ही टीम तुम्हाला पूर्ण notes, test series, topic wise, full length आणि कॉम्प्रिहेन्सिव्ह टेस्ट सिरीज पण देणार आहे. त्यांचा अनुभव मागच्या 15 वर्षाचा आहे. सो मागच्या 15 वर्षात असंख्य विद्यार्थी कंबाईनमधनं ग्रुप बी म्हणजे गट ब, क्लास बी आणि क्लास सीचे घडलेले आहेत. याचा फायदा तुम्हाला पण होणार आहे, कारण हे फॅकल्टी तुम्हाला प्रत्येक वेळी गाईड करणार आहे, मेंटोरिंग करणार आहे, तुम्हाला डाऊट क्लिअरिंग घेणार आहेत. सो काळजी करू नका, ही टीम सर्वोत्तम आहे. टीम तुम्हाला सांगायचं म्हटलं तर जॉग्राफी मी स्वतः घेतोय, तुम्हाला हिस्ट्रीसाठी आपले चौगुले सर आहे, त्यानंतर पॉलिटिक्ससाठी आपल्याकडे पुरुषोत्तम शिंदे सर आहे, त्यानंतर तुम्हाला मॅथ रिजनला किरण सर आहे, सायन्सला राजेश जाधव सर आहे, करंटला अमोल गाडेकर सर आहे. सगळी टीम तुम्ही बघता यूट्यूबवरती, नसेल बघितलं तर डायरेक्ट जाऊन बघा. सगळ्यांनी आपल्या आपल्या विषयाचे डिकोडिंग करून ठेवलेलं आहे. तो तेवढा विषय, तेवढा लेक्चर जरी बघितलं तुम्हाला कळेल की ही फॅकल्टी आपल्याला कशी शिकवणार आहे, काय मजा येणार आहे शिकायला, आणि गॅरंटी आहे की तुमचं ह्या वर्षी सिलेक्शन होणार आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, कॉन्फिडंटली तुम्ही लगेच बॅच जॉईन करा, याचा फायदा 100% तुम्हाला होणारच आहे. चला मुख्य मुद्द्याकडे घेऊन जातो. बघा, गट ब ची जाहिरात येणार आहे जुलै 25ला, 9 नोव्हेंबरला एक्झाम आहे, फेब्रुवारीला याचा रिझल्ट लागणार आहे. सेम गट क चा विचार केला तर सप्टेंबरला जाहिरात आहे, 30 नोव्हेंबरला एक्झाम आहे, 4.5 ते 5 महिने तुमच्या हातात आहे. आता हातात आहे ना, मग कामाला लागा, नाहीतर मग गडबड होऊन जाते आणि वेळ पुरत नाही. आता काही RTI तुम्हाला तुमच्या समोर दाखवतो. STI RTIच्या माध्यमातून आपण माहिती घेतली तर STIची माहिती आपण घेतली. या माहितीतून आपल्या समोर काय आलं बघा, 2024 जाहिराती सोडून म्हणजे जवळपास इथे जर बघितलं आपण तर टोटल रिक्त पदं, भरलेली पदं आणि मंजूर पदे यापैकी तुम्हाला समजेल 623 पदं कशी आहे, रिक्त आहे. म्हणजे कधीपर्यंत हे 2024ची जाहिरात जी आली ना, माहे एप्रिल 25च्या अखेरपर्यंत ही बातमी आहे. काय एप्रिल 25 पर्यंतची बातमी आहे की 2025 पर्यंतची, की STIच्या जागा किती रिक्त आहे सरळ सेवेच्या माध्यमातून मर्यादित आणि पदोन्नतीमध्ये, तर जागा आहे 623 पेंडिंग. आता त्यांनी यामध्ये सांगितलं ह्या RTI मध्ये त्यापैकी रिक्त जागांमध्ये राज्य कर निरीक्षक परीक्षा 2024 पदभरती परीक्षेकरिता प्रसिद्ध करण्यात आलेल्या जाहिरातीत पदसंख्येचा समावेश आहे. मग आता 25ची जाहिरात, 24ची जी जाहिरात आलेली आहे त्यामध्ये किती पदसंख्या आहे 209, ते जर वजा केले तर सध्या STIच्या रिक्त जागा किती आहे 414. आता STIच्या 414 आहे, मागच्या वर्षी 209 साठी जाहिरात आली. ह्या 414 पैकी ॲटलिस्ट 50% जागेसाठी तरी जाहिरात यायला पाहिजे ना. मग 100% 200 प्लस जागेसाठी STI आत्ता रिक्त आहे का? यस आहे. तुम्हाला जर STI व्हायचं असेल तर तयारी करावी लागेल का? यस करावी लागेल. करायची असेल तर काय करावं लागेल, लगेच एखादं मार्गदर्शन घ्या. त्या मार्गदर्शनामध्ये इग्नाइट अकॅडमीचा मार्गदर्शन गॅरंटेड तुम्हाला या पदापर्यंत रीच करून येणार आहे. सो ही झाली माहिती STI ची. दुसरी माहिती घेऊया आपण ASO ची. आता ASO मध्ये बघा पदोन्नती यादी जाहीर झाली आहे. किती पदे होणार रिक्त, तर जवळपास 576 पदं रिक्त होणार आहे. 25 जून 2025 चा हा सामान्य प्रशासन विभागाकडून आलेले परिपत्रक आहे आणि या परिपत्रकामध्ये त्यांनी सांगितलं आहे बघा, कक्ष अधिकारी पदावरील पदोन्नतीकरिता पात्र सहाय्यक कक्ष अधिकारी, सहाय्यक म्हणजे असिस्टंट सेशनल ऑफिसर आणि कक्ष अधिकारी म्हणजे सेशनल ऑफिसर, ASO मधून ASO मध्ये जाणारे जे अधिकारी आहे त्यांची यादी जाहीर केली आहे जानेवारी 2025 मध्ये. म्हणजे ते उमेदवार आता तिकडे काय होणार आहे, त्या पदावरती काय त्यांची पदोन्नती प्रमोशन होणार आहे. मग प्रमोशन झालं, बढती झाली तर 25 जूनच्या ह्या सामान्य प्रशासन विभागाच्या परिपत्रकानुसार ते तिकडे गेले की जागा किती रिक्त होत आहे ASOच्या, 576 जागा रिक्त होत आहे बघा. म्हणजे ASOची जाहिरात 576 रिक्त पदांच्या अगेन्स्ट येणार. मग ही जर रिक्त पदांच्या अगेन्स्ट येणार तर अपेक्षित आहे ॲटलिस्ट 300 प्लस जागांसाठी जाहिरात यायला पाहिजे. आणि तुम्हाला ASO बनायचं असेल तर तुमच्यासाठी चांगली संधी आहे, एवढी मोठी जाहिरात येण्याची शक्यता आहे. बघा मी तुम्हाला एक अंदाज देतोय. आता मी काय MPSC मध्ये जॉब करत नाही आहे, MPSC माझं काय ऐकत नाही आहे, बरोबर की नाही? आणि MPSC ने मला सांगितलं नाही असं सांगून टाकलं, असं सांगितलेलं नाही. आपण MPSC कडनं माहिती मागितल्यानंतर MPSC सांगते आपल्याला की एवढ्या, सरकार सांगते म्हणजे एवढ्या जागा रिक्त आहे. MPSC कडे मागणीपत्र गेलंय का याचं? अजून गेलेलं नाहीये, पण हे जाण्याची शक्यता आहे, कारण एवढ्या जागा रिक्त होतात ना. ढोबळमाने आपण अंदाज लावू शकतो की जाहिरात येण्याचे चान्सेस आहेत. आता नाही आल्या जाहिराती मग याच्यावरती आपण परत प्रश्न उपस्थित करणार MPSC ला किंवा सरकारला, पण रिक्त जागा होत आहे ना, हे पदोन्नती होते म्हणजे काय, काही जागा रिक्त झाल्यात ना तिथं भरावं लागेल ना. मग ह्या जागा रिक्त होता एवढ्या, ॲटलिस्ट एवढी जागा, एवढ्या जागा म्हणजे या ॲडमध्ये यायला पाहिजे. पुढे 10 जून पर्यंतची अपडेट आपल्याला अशी होती की SR पदाचं मागणीपत्र गेलेलं नव्हतं, पण आता 26 जूनचं जर अपडेट आपण घेतलं, हे 10 जूनचं अपडेट आहे, त्यात त्यांनी सांगितलं की अजून त्यांच्याकडे मागणीपत्र गेलेलं नाही. पण 26 जूनचं जर अपडेट आपण घेतलं, 26 जून 2025चं, तर यामध्ये काय आलेलं अपडेट, महत्त्वाचं अपडेट तुमच्यासाठी आहे. काय अपडेट आहे? SRची जाहिरात येणार आहे आणि सध्या रिक्त जागा 24 आहे. बघा त्यांनी इथे सांगितलं आहे की SRची जागा सब रजिस्ट्रार खूप चांगली जागा आहे बरं का, बरेच मुलं ह्या जागेसाठी प्रयत्न करतात, तुम्ही सुद्धा प्रयत्न केला पाहिजे. ही जागा म्हणजे काय याच्यावर तुम्ही ऑलरेडी व्हिडिओ घेतला आहे, सब रजिस्ट्रार डिटेल्समध्ये व्हिडिओ बघा, PSI details, STI details, ASO details यांचे व्हिडिओ घेतलेत मी ऑलरेडी, तुम्ही बघितले नसेल ना तर अगदी काही दिवसांच्या अंतरावर जाऊन व्हिडिओ बघा, त्यात तुम्हाला डिटेल्स सगळं सांगितलेलं आहे. त्याचा पगार काय, प्रमोशन काय, कामाचं स्वरूप काय, परीक्षा पद्धत काय, निवड पद्धत काय, सॅलरी कशी असते, सगळं सांगितलं आहे. एकदा जाऊन बघून घ्या आणि हे पद तुम्हाला आवडेल, खूप चांगलं पद आहे. आणि ह्या पदासाठी तुम्ही तयारी करणार असाल तर ह्या वर्षी जाहिरात येण्याचे चान्सेस आहेत, कारण 24 जागा मागणी पत्र गेलंय. आपण मागणी केलेल्या मुद्द्याबाबत कळवण्यात येते की आगामी संयुक्त गट ब 2025 पूर्वपरीक्षा करिता दुय्यम निबंधक श्रेणी 1 या संवर्गातील एकूण 24 पदांकरिता मागणी पत्र शासनाकडे सादर केलेले आहे. शासनाकडे गेलेलं आहे, ते MPSC कडे जाणार आहे. सो ही जाहिरात येणार आहे. सिंपल, SRचं फायनल आहे, जाहिरात येणारच आहे. 24 पदांचं मागणी पत्र गेलंय, 24 प्लस पदांसाठी जाहिरात SR ला येणार, STI ASO जाईल. आता जुलैमध्ये जाहिरात येणार बाबा, 15 जुलैच्या आसपास. सो तयारीत राहा, ही मोठी ॲड येणार आहे. अजून PSI ची माहिती काढण्याचा प्रयत्न करतो आम्ही, आली की ती पण अपडेट देतो. अजून पुढचे गट कचे पण अपडेट देतो मी तुम्हाला, त्याच्यात टाकले RTI पण अजून रिप्लाय नाही आलेला. येईल रिप्लाय, येईल रिप्लाय, तो आला की तो पण देतो. पण हे सगळे अपडेट कुठे मिळते तुम्हाला? ह्या चॅनलवरती. मग चॅनल सबस्क्राईब का करत नाही? चला लवकर सबस्क्राईब करून टाका, बेल आयकॉन क्लिक करा आणि अभ्यासाला लागा. आणि अभ्यास करताना इग्नाइट अकॅडमीचा कोर्स नक्की घ्या. Combine ॲड 2025 रिक्त जागा बघा, STIच्या 414 आहे, ASOच्या 576 आहे. SRच्या ह्या 24 जागांचं मागणीपत्र सरकारकडे गेलेलं आहे, त्या काय म्हणजे आपल्या डिपार्टमेंटकडे गेलेलं आहे, MPSC कडे जाईल आणि ते MPSC add देणार आहे. सो जाहिरातीचं झालं, येणारच आहे. अभ्यासाचं काय? मग अभ्यासासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमी एकदम बेस्ट प्लॅटफॉर्म देते. प्रत्येक विषयाची सेपरेट फॅकल्टी आहे, सगळ्यांची व्हिडिओ तुम्ही यूट्यूबला चेक करताय आहे, बघा जाऊन चेक करा, आता लेटेस्ट व्हिडिओ आहे. प्रत्येक विषयाच्या आता तुम्हाला यूट्यूब सिरीजमध्ये काय चालणार आहे, स्टेट बोर्ड फ्रीमध्ये चालतंय, आजपासून स्टेट बोर्डची सिरीज चालू होईल. त्यानंतर तुम्हाला PYQ सेशनसुद्धा फ्री आहे, टॉपिकनुसार फ्री आहे, कुठे आहे? या चॅनलवरती आहे. तुम्ही बघत नाही, बघत चला आणि त्याला रिप्लाय देत चला, कमेंट देत चला, आम्हालाही बरं वाटतंय. सो बघा आणि आवडतं लाईक पण करत चला. आणि हे सगळं तुम्हाला फ्रीमध्ये आम्ही यूट्यूबवर देतोय, फक्त काही कंटेंट मात्र आम्ही बॅचमध्ये देतोय तुम्हाला, आणि ती बॅच एकदम कमी फीमध्ये आहे.
तुम्ही प्री घेतली तर 5999 आणि तुम्ही जर प्री प्लस मेन्स घेतली 6999 प्लस GST आहे. 7 जुलैपासून बॅच चालू होते, लवकर जॉईन करा. आणि विशेष तुम्हाला मी सजेस्ट करेल की तुम्ही ही बॅच घ्यावी ज्यामध्ये पूर्व प्लस मुख्य दोघांचं एकत्रित सिलेबस असणार आहे. आणि ही बॅच तुम्ही किती वेळेस बघू शकता, रिपीट करून बघा, स्टॉप करून बघा, नक्कीच याचा फायदा तुम्हाला स्कोअर वाढण्यासाठी होणार आहे. सो लगेच जॉईन करण्यासाठी काय करा, ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. काही शंका असेल तर 8888996116 ह्या नंबरवरती कॉल करा. आवडलं ना मग लाईक पण, चॅनल सबस्क्राईब करा आणि काही प्रश्न मनात असेल तर लगेच खाली कमेंट बॉक्समध्ये टाका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.